झालं बाई इकडलं सगळं हे करून हे उपटते मी. हे झालं होतं.
अय त्या अशी डुक्कर मेश का कुशाल वावरात बुटं घालून काम करते का?
मग काय करू?
हा नाही तुझे पाय बोलायला एवढं घाबरते काय?
काय झालं?
हा
अहो घातले, तुम्हाला काय फरक पडला? तुम्हीच तर आणेल होते ते.
अरे पण मग आणेल होते, पण ते गावाला जायला गाली जायचे, असं
हा, अहो वेळेवर चप्पलच नाही भेटली, मग दिसले मी घाले घालून.
शेतामध्ये नाही गाली जायचं. हां सॉक्सन बिक्सन लयच टेस्ट चालली ना काय?
तुम्हाला माहित नाही का वात येतो म्हणून मला? मग कामं पण करायचे परत.
हा वास येतो ना तुला. बरं वातानं आकडून नाही गेली.
हा वातावरण मग आकडू नाही. आणि तुम्ही कुठे गेले सकाळचे?
अरे सकाळी गावात गेलो होतो मी, मग ते काय आलं ना, पाहुण्याचा फोन आला.
हा, कोणत्या?
लय लांबचे पाहुणे ते, मामा जोडीदाराचा मित्र आहे.
हा हा हा,
हा मग ते म्हणे तुम्हाला कोंबडं कापलं म्हणे.
कोंबडं कापलं म्हणे तुम्हाला?
हा हा गावठी कोंबडं कापलं.
हा मग?
लय आग्रह केला.
हा हा, बसा ना हो खाली.
मालकाचं राहत कोंबडं म्हणलं, मालकाचं राहत म्हणलं मग जाऊन येतो वास.
हा, म्हणजे तुम्ही एकटीच थोडी जाणार आहे, मला पण यायचंय.
नको रे, तू काय लहान पोरासारखी माग लागत कुठं बी.
का बरं नको मी?
त्यांनी मलाच बोलवलं ना, माझा जोडीदार आहे ना तो.
मग तुम्ही सांगा, मी बायको सोडून मी कुठे जात नसतो.
नाही नको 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 असं नको. काय माहिती का ना, ते काय म्हणते ना, ऊस गोड झाला मुळासकट नाही खायचं राहत.
म्हणजे एवढं थोडी जेवणार आहे मी.
म्हणजे नाही नाही तू म्हणशील आज मला घे उद्या पोराला घे, असं नाही राहत ना.
आपण मग गेलो असतो ना. मी बी आता कटाळे ना काम करू करू, मला बी असं या वाटतं ना कुठं तरी.
जाऊ दे, आपण सासरवाडीला जाऊ ना.
कधी?
आलो का मी उद्या संध्याकाळी येऊन जाईल. परवा जाऊ मग 2-4 दिवस तिकडं.
नाही, मला आज यायचं तुमच्या संग.
आज नाही, आज नको.
हा, तुम्ही उठलं सुटलं मला नेतच नाही हो कुठं.
अरे नको बाबा, जोडीदाराच्या नाही चांगलं.
आपण जायचंय, तुम्ही जेवण करा.
हा पाहुणं रावळं असलं, मामा मावश्या काका चुलते असले मग त्यांचं काय वाटत नाही.
अहो मी काहीच खाणार नाही तुमच्यासोबत, तर राहू द्या.
अरे विषय खायचा नाही रे.
मग
तो म्हणशील चाल याला बोला, हा कुशाला आला बायकोला घेऊन, असं ते लाजूर सारखं होतं माहिती का.
त्याला पहिले सांगाच बाय, बायकोला काही चालत नाही म्हणून मला.
तो जर म्हणला असता ना तर तुम्ही जोडीने या, मग तुला हाऊस हाऊसाने नेलं असतं.
हा, काऊन तुमच्या मित्राला माहित नाही का तुमचं लग्न व्हायले म्हणून?
त्याला माहिती आहे, पण ते कसं आहे माहिती आहे का, बाई माणसाने चालते काय काय ठिकाणी.
मग म्हणजे पार्टी करायची बा, आहे ना?
हा आमची हा माणसाची पार्टी आमची आली.
हम्म.
मग तू आता उद्या येतो ना संध्याकाळी, मग आज मुक्कामी थांबणार आहे ना.
किती टाइम होणार आहे घरी यायला? उद्या संध्याकाळी? मुक्कामी का? मुक्कामी नाही राहायचं, जेवण गिवण करून येत असाल तर साहजिक होतं.
अरे सवय लाव थोडी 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 सवय लाव, एकटी सवय लाव थोडीशी.
नाही, मला नाही करमत. अहो मला करमत नाही, मला नाही करमत, मला मुक्कामी नाही व्हायचं कोणाच्या घरी.
एक काम कर, पोराला जवळ घेऊन झोप आज, म्हातारी जवळ नको झोप, पोराला जवळ घेऊन झोप, थोडंसं तुला बरं वाटेल.
आपण मग तुम्ही एक मुक्कामी राहायची काही गरजच नाही ना हो.
अरे पण आता समजा दारू आहे, दारूसोबत हे बी आहे, आणि झालं थोडं वाढव, मग कुठं जर ॲक्सिडेंट बिक्सिडेंट झालं तो नवऱ्याला काय झालं, तुला चांगलं वाटेल का?
जाऊ द्या, जाऊच नका.
अरे जाऊ नका नाही म्हणून येऊ नका असं म्हण ना. हां
हो जाऊ नका, आम्हाला करमत नाही, तुम्हाला किती वेळ सांगू.
बरं जाऊ दे ना, उद्या आलं होतं मग. <laughs> समजलं ना?
हां.
बरं, आईकडे कधी नेऊन घालसाल तुम्ही?
हा, दोघे जाऊ ना आपण.
कधी?
उद्या आलो का परवा लगेच सकाळी जाऊ.
नक्की या.
हा, नक्की 100%.
ठीक आहे. उद्या किती वाजेपर्यंत येसाल मग सकाळी?
उद्या मी दुपारपर्यंतच येतो.
दुपारपर्यंत काय?
तर दुपारच्या पहिले येतो.
दुपारच्यापर्यंत काय? आता आज जासाल, उद्या सकाळीच यायचं ना मग नाश्त्याला इथं घरी.
हां, बरं सकाळी लवकर येतो. हा, नाश्त्याला इकडे चाल. ते सोडलं पाहिजे पण जोडीदार लई यारी दोस्ती लई आमची कडक आहे.
ठीक आहे, या लवकर.
हो, जे झालं ना लसूण झालं निंदायचं.
झालाय निंदून.
ते टोंगळेलच पाय आता गबळ त्याच्यात उगायला आलं ते बी घे करून.
हां, तुम्ही भारी मला कामाला लावता.
बाई लावीच आहे तू एकटीने करीत जाऊ, मला चांगलं वाटत नाही.
हा हा, एवढी काळजी तुम्हाला माहिती आहे आम्हाला.
काळजी मला लई तुझी आली.
दिसतं.
हा, येऊ का मग?
ते काय म्हणून तर सोबत चालवलं मला.
हा, जाऊ दे बा, सोबतचं काही नाही, सोबतच पाहिजे असं काही नाही.
म्हणून तर सोबत चालवलं. जा जा.
जाऊ दे, नाराज नको हो. हा, सासूरवाडीला गेलो का त्यांना सांगू दोन गावठी कोंबडे कापा, एक तू स्पेशल हाणशील, एक मी स्पेशल हाणील.
लवकर या सकाळी बरं का. हा हा, हो हो हो.
हां, येऊ का मग? हां, करा.
पार येड्यात काढतायत मला. आरामात जा हो, गाडी आरामात न्या.
हो, आरामात जातो.
हा, गेलं बा एकदाची स्वयंपाकाची पिढा संध्याकाळची. उद्याच उद्या पाहू. तसे मला जीवावर चालत आज स्वयंपाक करायचा. जाऊ दे, मी बी आवरते आता, जाते घरी. पोरं वाट पाहत असतील, शाळेतून आले असतील.
सिटे.
काय?
काय करते घरात?
काय करायचं, स्वयंपाक करत होते, काय करू?
काय केली भाजी?
भाजी काय ना ते भेंडी पोळ्या.
काय होते बी?
चटणी.
ते भेंड्या खाऊ खाऊ कंटाळा आला.
मग काय खायचे?
अरे दुसरं काय, अंडे करावं, बोंबील करावं, मटण करावं.
मग घरात नाही आहे काय पडला आता, ते सब शाकभाजी होती, मग काय करायचे?
मा ना ते फार तोंडी आले, तोंडी वांगे बटाटे आणि ते म्हणलं ना.
मग आणायचे ना मटण वटण बनवून देते.
मटणाला तर पैसे नाही ना, पैसे असते तर मग काल मी.
पैसे नाही. दारू पिल घेतलं असेल पैशाचे, काय करणार दुसरं?
अरे मित्रांना पाहिजे आज मला.
पैसे होते ना काल तुमच्याकडे.
अरे गेले सगळे पैसे राहते खिशात.
1000 रुपये संपले एक दिवसात.
1000 रुपये राहते.
हा.
मी लोकांचे किती पेलो दारू, त्यांचं का फेडून टाकलं कर्ज.
हा, मग ते दारूच पीत फरा आणि तो त्यांनाच पाजत बसा. आणि घरात काय शाकभाजी नाही, काय नाही, मिरची नाही, बोंबल पाहिजे आणि काय पाहिजे, कुठून आणायचे मला?
मग अंडे फोड दोन चार.
काय फोडू?
अंडे.
अंडे कुठून आणू?
ते आपल्या कोंबडीचे.
राव तरी देता का? चखणं करून घेतात रोजचे. तर असे कामाला जा ना, पैसे नाही येतात.
लई तोंड टाकी. आता बा, आता कामाला कुठे जाते?
काम नाही भेटत का?
पाहुणे येणार तरी.
कोण?
मला त्या पाहुण्याचा फोन आलता.
कोण?
तू नाही का ते आपल्या लग्नामध्ये पाहिजे लई.
हा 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 हा, ते येत आहे का?
मला म्हणायचं दाजी उसळ घ्या, दाजी उसळ घ्या. पक्की उसळ वाढली ती ना.
हो हो.
तो काय नाव त्याचं?
साम्या साम्या.
साम्या.
<laughs>
साम्या कोण नाव द्यावा?
अरे तो लय छान माणूस आहे तो.
हा नाही छान नाही बोलून चालू चांगला विचारा.
लास्ट टाइम पण आपल्याला पैसे पाहिजे होते ना, त्याने दिले होते आपल्याला.
दिले ना त्यांना 5,000 रुपये आपल्याला.
हा मग.
नाही दिले, एक शब्द दिले, पण आपण फेडले त्याचे पैसे.
मग मग हा.
आपण आपण ठेवला का रुपया?
मग काय बनवावं लागेल ना आपल्याला?
आता काय बनवायला आता पाहू.
पैसेच नाही तर कुठून काय बनवायचे?
हा परकर वांगे बटाटे जाऊ दे एकत्र.
काय गेलं बटाटे खायचे पाहुण्यांना ते काय आता रिंगण बटाटे काय म्हणतात ते घालायचे का आता?
वांगे बटाटे. मग त्याला काय आता नाश्त्याला काय करायचं मग आता का फाशी घ्यायची?
वांगी वांगी.
राम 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 राम.
राम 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 राम.
हा हा, बसले का?
हा बस बस बस.
आले का?
हा
ये इकडे ये इकडे
या ना,
हा,
ये.
बसा बसा.
काय चाललं तुझं? कसं आहे? बरं आहे ना? हा, ते बरं आहे ना?
हा बरे बरे बरे.
हा का धर.
द्या इकडे. बस बस.
हे क्वार्टर मटन घेऊन आलो लगेच.
काय काय? पाय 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 पाय.
अरे बापरे, कशाला आणलं?
देव देवाना ऐकलं देवाना.
ते मग ते खाली हात नाही येत मी. हा, मस्त बारीक बारीक पीस.
ते तुम्हाला पाहिजे होतं ना म्हणून आणलं त्यांनी.
बरं
हा
हे बघा किती काळजी घेता आपली.
मी काय तो कुकरमध्ये टाकन 10 मिनिटात भाजी बनवून 10 मिनिटात पाहुण्याची जेवण
हा बनवते बनवते.
हा,
नसेल.
हा
नाही बाई, मी तसं नाश्ता करले.
हा हा, काय हो, मी
नाही नाही लवकर वय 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 नको पाय
बरं मी काय म्हणतो, हा
काय म्हणते, मी पण मॅचिंग, तुम्ही पण मॅचिंग.
हा, मॅचिंग मॅचिंग झालं आज आपण.
अगं ती मॅचिंग मारते पण पहिले पोटाचं बाय बा. आधी पोट बन मग उठो बाय.
पाणी पाणी देऊ का?
हा, नाही पाणी बिणी नको, तू फक्त आता पहिले बनव.
पाणी बिणी नको तू.
हा, बनवते मग.
हा, मला खरं कसं आहे ना, रात्री जागरण लय होईल बरं का.
आता काय माहिती का बाकी होईल बघ
हा
हा,
कालून भाजी बाय बाकी भाजी.
हा का?
तुम्ही बसा, मी करते.
हा
हो, जा बरं, येऊ ना.
हा हा, मोठे मोठे.
रात्री जागृत का?
हा ना, जागृत लय बरं, पाणी भरलं बा.
काय चाललंय मग कामात ते?
लय मस्त पिकं पाणी मस्त आहे.
हा काय?
आमच्याकडे लाईट राहत नाही ना.
हा नाही नाही बिबट्याला बोलायला जावं का?
हो, काय करते आता ते गळ्याला पट्टा लावून बाहेर देतो आम्ही.
नाही आम्हा दिली तो बिबटे धरून.
नाही, वेल्डिंगवाले एक सूट दिला ना मला डायरेक्ट शिवून, डायरेक्ट खिळायचं शर्ट शर्ट पॅन्ट गळ्याला डोक्याला, मग त्याच्यामुळं आपल्याला काही भेव नाही.
हां अरे वा. हा काय?
बिबट्या आला बी ना, त्याने जाप मारली तर उलट त्याला जखमी होईल तो.
<laughs>
त्याच्यामुळे लय भारी काम झालं ते.
हा.
हम्म.
नाही बरं बरं बरं.
पाहुणे लय आळशी राहिला आज. काय बरं आता?
हा तेव्हा दूध काय जेवण मग झोपा.
हं? हा ना,
उद्या जायला लागलं जातं एवढं लांब जातं परत गाडीवर.
हा तेच करतो, आराम करतो, झोपून घेऊ लागलो.
मोटरसायकल आले का?
हं? हा, मोटरसायकल लावली तिला.
नाही नाही एवढं लांब आहे मोटरसायकल नाही येत जातो.
मोठी गाडी नाही ना आपल्याकडे.
बरं मग आता तुम्ही ते कपडे आणले नाही संग ते कपडे खेळायचे.
हां काय नाही, हा काय नाही त्याचं.
नाही नाही रात्री ते ना इकडे आमच्या बिबटे जावं राहतेच.
हा, पण ते कपडे घेऊन नाही फिरते ते ना, जोड आहे ना.
हा का? हा मग.
हो, मग एवढले खिळे लावेल त्याला एवढले.
बाबा
हां, म्हणजे बिबट्या असू नाही तर बिबट्याचा बाप असो, बेवस नाही.
द्यावंच नाही. नाही चांगले चांगले ते.
हम्म. तुमचं काय कामं चालले?
काम काय नाही आता काय पाणी लावून बरं दुसरं काय.
हा ना, काय बरं आहे तुमचं.
हम्म. लग्न कार्य पाणी लावून ये.
तुमच्याकडे पाण्याची कमतरता नाही बा.
मी ना मी लग्न कमी करतो पण जत्रा जावळं कारण राहते ना ते कार्यक्रम जास्त हँडल करतो.
हं. हां
पाहुणे लय जागृत होईल वाटतं.
हा ना,
सिटे झालं का नाही स्वयंपाक?
हा झालं ना.
आता पाहुणे जांभळे चाललंय काय येणार?
हा ना,
चांबडे घेत
हा ना.
लय आळस आला.
झोप येते का?
चला पाहुणे द्या दोन दोन गाव.
झालं बी
आ
हा मग त्याला काय नाही.
आयला मानलं बा बाईला.
अरे ते टाकलं मी कुकर मध्ये लवकर
हा, अरे वा.
चला.
लवकर, 2 सिटी वाजली.
चल मग आता असं कर, पिवळं पिवळं वाढ
हां नाही
हा
आणि मग नंतर हा हा दणकून जेवतो आता मस्तपैकी.
का जाण काऊन जावा ना. हं.
हा.
होय, कस काय झालं?
आयला पाहुणे लय आग्रह केला हो तुम्ही.
हा?
अहो एवढं मी कधीच खात नाही.
बरं जाऊ द्या मंडळीचा आपला हा हात करू ए वय पड वय.
मजा आली ना?
तिच्या हाताची चव तर आपल्याला माहिती ना.
छान बनलं ना? हा.
नाही नाही, स्वयंपाकाला लूस.
ओय.
बरं मग मी काय होतो, तुम्ही लई बाई पाहुण्याला जांभळे ते सुद्धा पाहुण्याला ना पहिले
ओ जांभळ्या बी ढेकर बी येऊ राहिले.
हा मग
हा हम्म.
आतरू टाकू दे, आतरू टाकू दे, दे दे पटक्या टाकून.
टाकते ना. हा. हो हो.
हा हा नाही आता दिवस पडला, आता काय जायचं काम.
आणि आता काही जाऊ नका, तक तक ना करू एवढी. हां, कारण लई लांब जाते बिबट्याची होय.
हा मग काय.
झोप सकाळ बारी निवांत जा असं.
हा हो हो चालेल, थोडा आराम कर.
टाकते मग मी आथरून टाकते.
हा हा आतरून टाक तोपर्यंत गप्पा मारायचं ना आपण.
टाक टाक. बरं बस पाच
आवाज द्या मग आम्हाला.
हा.
बस.
जाऊन द्या बघा. पण तुम्ही जर आले ना माझी वेळ समाधानी होती.
हा ना.
कोटर भेटायची आणि मटण भेटायचं. मटण म्हणल्यानंतर आहे ना, मी एक कारणाचं ना नसलं आमंत्रण तरी जाऊन बसतोय.
हम्म. विषय काय राहत माहिती का, हे मग खायचं म्हणलं लागत तिचे.
नाही नाही, एक कांदा फिरत राहते ना, मला कोणी सांगते नाही गावातलं.
हा हा
मी वाहून जातो एक कांदा लिंबू घेऊन करून पितळी एक.
हा का, अरे मग काय टेन्शनच नाही भाऊ.
एकदा पैन लागली आमची, एक खांड वाढायचे आणि थाटभर रस्ता द्यायचे.
हम्म. हा
11 थाट पिलो.
11 खांड खाल्ले. हा
नाही नाही, 11 खांड खाल्ले, 11 थाट रस्ता पिलो, बाकीचा कुटका नाही मोडला.
पेलेच पेलेच.
पण तुम्हाला सांगू तब्येत झाली का माप नाही पडत.
हा हा ना.
हां, दे आपल्याला ते नाही जमत वाटत.
आवरलं का?
शिटे झाला का नाही?
करते ना, करते करते.
अगं पाहुणे झोपी चालला.
कशी बाईला तापड ती.
नाही गोल आम्ही चांगले जाऊन द्या.
हम्म.
बायको भेटले पण नंबरच एक नाव ठेवायला जागा नाही.
ती एकच नंबर आहे ती.
आणि तुम्हाला सांगतो शिस्त लय.
हा हा ना.
आता कोणी माणूस येऊ वर फिरून पाहणार नाही. लय मर्जी खोर.
हम्म. नाही ते आहे.
नाही मर्जी खोर लय.
मला माहिती ना आता तुमच्या लग्नाच्या पहिले मला माहिती ना.
हां
मग मी राहायचो ना आपल्या आता आता आपल्या नातेवाईकातलीच आहे, चांगल्यापैकी माहिती आहे मला.
हां हां, नाही चांगली चांगला स्वभाव आहे चांगला.
बाई म्हणजे बाईच, फिरून बोलणार नाही, काही बी करा नाही म्हणणार नाही.
फिरून फिरून बोलायचं नाही. परत कुणी माणूस येऊन दे त्याला बोलणार नाही.
हो.
बरं कुणी विचारलं तर तेवढं पुरतं एक शब्द बोलणार, घर निघून जाणार.
आणि विशेष म्हणजे नाही म्हणत नाही कोणाला.
काय काय बाया तुम्हाला सांगतो, माणूस पारका माणूस आला का पार गुलू गुलू बोलायचं, हिला लय राग येतो.
हम्म. हा लय राग.
एखाद्या बाई मला माझं संग बोलू देत नाही.
हो आवडच काम झालं बा.
लय झोप झाली का पाहून तुम्हाला.
हा ना हो, ते रात्री नाही खरं मला झोपायलाच भेटलं नाही. अहो मला अक्षरशः गाडी चालवत चालवत झोप यायची मोटरसायकल.
चला चला घ्या. नाही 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 मग आणि आता तर मटण खाले, मटण खाले.
ते बरं झालं एकदा दोनदा ना फार गाडी चाललो तुम्ही. हं हा ना, आता तर लई सुस्ती आली.
हां,
आता अशी सुस्ती आली ना असं वाटतं ना तर झोपूनच घ्या.
काय तुम्हाला पाणी बिल लागो?
झालं ना टाकून.
उशाला
झालं का?
हा.
उशाला पाणी मिठू त्याला आहे ना का तांब्या त्याला तांबूर ठेवू दिलं.
हा पाणी आहे मग ते सांगू ना आपण पाणी सांगू. हां
पाणी आणू का?
हा मग ताण लागले तर पिते.
आणते मग जेव्हा.
नाही तर बाटली ठेवा एखादी.
हा.
हो त्याला काय दोन गोड असतील चाललं.
चला पाहुणे.
मला ना लय जांभळ आहे लागलं.
खाली झोपत आहे का वर झोपत आहे?
तुम्ही सांगशाल तिथं मला काय खाली
नाही नाही, खाली काय होतं, जमा भाऊ आले एक दिवस आणि ते नाही का ते झाड, ते झोपलं वर आणि मी झोपलो खाली, ते झोपत पडलं ना मागो.
हां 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 दादा मी खाली झोपतो. तुमचा पलंग कानावर आहे का?
नाही नाही, ते काही काय ते झोप कशी राहते, ऊस आहे इकडं आणि पाय राहते तिकडं.
बरं बरं, झोपा मग खाली झोपा मग.
आता माय सुद्धा फिरते झोप आहे, माय फिरते झोप म्हणजे कशी, आता इकडे ऊस आहे ना, हां मावाला उठताना डोकं तिकडे राहते, फिरती झोप राहते माई.
हा ना. हा का? तुमच्या नावावर काय
I I भारी, मी रात्री पाणी भरलं, I I I, त्याच्यामुळं काय.
काय म्हणा, पण तुमच्याकडे झोपले नाही म्हणते ते मग.
हा नाही झोपायला आम्हा का मच्छर नाही फिचर नाही, मस्त निवांत
घ्या पाणी.
हा, ठेवून द्या ना, ठेवून द्या ना.
साफ नाही ना. बरं सीट आहे, आम्ही झोपलो, तू घे झोपून आता.
हा. हा, मी झोपते ना पलंगवर. इथं ठेवते पाणी हो.
हा, ठेवा ठेवा.
अगं नको कटकट करू, पाहुणे झोपू दे, जागृत आहे.
हा, माहिती आहे, झोपा आता.
गपचीच बस, तिला लय बडबड करायचं सवय.
आले खराटे चालू बाबा यांचे.
मग काय मुद्दाम झोपायचं नाटक केलं मी.
हं?
मला झोप नाही आली. मला कसं इकडं आणायचं.
बाजूमध्ये झोपले ना, काय करू मग?
फुल झोपायचं ते, फुल झोपायचं ते, झोपा ते करायला
हं? त्यांचं काय खरं नाही, 2 मिनिटात उठून जातात.
I I I I I I भगवान, Vitthal Vitthal. सीटे इटर लावलं का?
हा. आ, झोपा ना, काय करता तुम्ही?
इटर लावलं का नाही?
झोपू पण नाही देत मला.
इटर लावून द्यायचं ना.
लागलं. पाहुणे अजून लय टाईम आहे, दिवस नाही उरला, आताशी 10 वाजले.
बोलू नका ना.
शेर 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 तर काय खडबड कसं मांजर काय पाहुण्यावर झोपून जातो का नाही सर.
असंच करतात ते. झोपून नाही देत. हा, दोन दोन मिनिटात जागे होतात, काय माहिती बाबा.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तो साथ है. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
झोपेत बडबडता येते. इथं कसं आहे आपण जागे होईल ना ते.
पाहुणे, ओ पाहुणे, झोपलं का जागेच? हं? पाहुणे, काळे गाय जनली का तुमची? हं?
विकली ती.
हं?
विकली.
दुधाला चांगली दूध.
चांगली होती पण यावेळेस लागली नाही ना ते.
I I, पार मांडे दांडे ताट होते आपलं.
झोपा ना, अजून टाइम आहे हो.
I I I I.
सिटे झोपेले काय? लय झोप तुला, लय झोप.
आता तुम्हाला झोप तरी येते का? झोप दे, झोप दे मला.
तुला कोणी उठावले अवदाशी?
तुम्ही बडबड बडबड करत बसतात ना रात्री.
अगं पाहुण्याला पोहे बिये टाक आता, उठा ना आंघोळ करून.
अरे झोप तरी देताय का मला? झोप नाही झाली हं?
झोप का बाई, झोप झोप.
झोप द्या.
माझे डोळे उडाला सुईचे.
काय हो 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 करता मरल्यासारखे? काय माहिती बाबा. आज जाऊ द्या, तुम्ही झोपून घ्या आता. आणि पण मी काय करू आता? जागे होता ना घरी घरी पाहिलं ना तर वाट लागेल आपल्या दोघांचे ते. नाही बाबा,
पाहुणे, अहो मी आहे.
पण मी काय करू आता? चुपचाप या बरं का.
सिटे सिटे माग तोंड कर ना सिटे सिटे सिटे.
पाहुणे.
पाहून ना काय.
मी हो सिटी नाही.
अच्छा अच्छा, ते मला वाटलं सिटीच आहे का ना.
झोपा झोपा.
हां.
अहो लय टाईम आहे अजून, आता 11:30 वाजले.
नाही आता मावला आहे ना, हरिपाठाचा टाईम झाला हो.
11:30ला जा ना तुम्ही हरिपाठाला.
हो. नाही येईलच की तू.
अच्छा काय
काकडा आरती हरिपाठ सगळा.
नाही, आजचे दिवस आहे ना तुम्ही बाहेर जाऊन करा.
नाही हो, नाही हो, देवरुस आहे मावला.
अहो, तुम्ही 3:30ला होतं ना पहाटे? पहाटे 3:30ला झोपा.
नाही काय नाही, आपलं कधी जावं जाग आली ना आपल्याला पुरा करायला राहतो.
हं.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, आसुनी संसारी जीवावेग करी तेने व्यक्तीचा.
अहो काय करताय तुम्ही?
अगं मग
अहो 11:30 वाजता कोणी हरिपाठ घेतं का पाहुणे?
हो मला उद्या आहे ना, उद्या बाहेर जायचं
येड लागलं का काही माणसाला? अहो येड लागलं का तुम्ही?
सकाळी घ्या, सकाळी 4:30 वाजता
झोपू द्या ना. झोप येते, झोपा, नाही तर बाहेर जाऊन झोपा,
झोपायचे. बाहेर बिबट्याला नेलं मग.
बरं होईल नेलं तर.
झोपा.
का अहो, झोपा ना तुम्ही पण. तापलंय माझ्या आता. अरे झोपू तरी द्या मला, झोप लागते ना. बाहेर जाऊन झोपते आता.
झोप आता काय करणार? आवाज नको करू, आवाज नको करू, आवाज नको करू. पाहुणे, अहो पाहुणे मी आहे. काय माहिती झालं का?
तुम्ही ना मला ना झोपायचं आहे ना, तुम्ही इकडून झोपायचं का नाही तर?
चालेल.
I I I पाहुणे चला आता आपण आहे ना, आपण आज्याच्या गोष्टी सांगू एकमेकाला.
बरं एक करतो ना, मी वरती झोपतो, तरी शूटीला खाली पाठवून देतो.
हां नका नका, ती मुत ते हो खाली का ते खाली आथरून मुत ते का आथरून सवतच राहते. बस ना, उठून बस.
अहो मला झोपच उजरा माझ्या. किती वाजले?
झाली का झोप? झाली झोप झाली.
काय पूर्ण रात्र काय करत बसले तुम्ही? हा उजळलं उजळलं
उजाडलं उजाडलं, 6 वाजले, 6 वाजले ना.
हा ना,
लय त्रास. उद्यापासून ना तुम्ही बाहेरच झोपा, झोपू तरी दे शांतीनं मला.
कसं काय झाली झोप?
पाहुणे झोप मस्त झाली बरं का.
किती वाजले हो?
6 वाजले.
6 वाजले.
आंघोळ बिंघोळ करता का तसंच जाते? हां हां, रातभर झोप झाली नाही का?
नाही नाही, झोप झाली पण तरी ते डोळे लयच आग आग करू राहिले हो. झोप का नाही खाते आज?
का पाहुणे तुम्ही समजा दर घरी गेलो असे झोपायचं का?
हं? नाही नाही ना.
नाही, रात्रभर पाहतो तुमची खुडबुड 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 चालू आहे.
काय मला नवीन ठिकाणी झोप येत नाही,
हां
नवीन ठिकाणी झोप येत नाही.
नाही का?
मा चुकलं. इकडं टिपरू घेऊन झोपायला जवळ.
उंदर आहे का? उंदर आहे घरात? उंदर आहे?
जरा झोप येत नाही ना, तेच टिमकावला तर.
मला तर नाही म्हणून राहिलं.
आज आले बरं झाले. एवढं बडं आपल्या दारात पाय द्यायचं नाही तुम्ही.
का बरं पाहुणे?
अहो तुमच्या काय ना मी सगळं रातभर पाहतोय.
तुम्ही जागेच होते का?
झोपेलच नाही मी, तुमच्या तमाशात पाहतोय रात्रभर. काही जीवाला लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे ना. उद्या तुमच्या घरात तुमच्या बायको तास झाले तो सण करी का? हां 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 मग तुम्हाला कसं वाटतंय?
नाही ना. नाही ना. काय म्हणलं बरं तुम्हाला झोपले, मला तर झोपले तुम्ही.
तुम्ही आता लेगा बेगर तोंडाची तिकडे जात होता नदीला तोंड प्या, तिकडे हॉटेलवर चहा घ्या, लिगा घरी.
चालेल.
नका नाही सारखी म्हणालो लिगा. आणि हिच्या का पाहतो गेलो मग हिचा फडचा काढतो का ग? ए अवदसी,
आज झोपू दे ना, काय तुम्ही ओरडत बसताय?
तुला झोप येऊन दिलं का रात्रीभर त्या पाहुण्यांना?
अरे
हा का ग?
हा?
कोण तू काल ते मुख्य घेत होती?
अरे तुम्ही होते ना, तुम्ही होते इथे.
हा त्याच्या गालाला की लाली लाली मा केली, तू ह्या गाला लाली मा केली.
कुठं? अरे
आरशा जाऊन बाय, बाहेरच्या जाऊन जेवढं पुढं तो गणगोत आहे ना, माझ्या दारात बिलकुल कुणी येऊन देणार नाही, बायला सुद्धा येऊन देणार नाही तर.
मी काय करू? तुम्ही झोपून देत नव्हते ना, तुम्ही झोपून देत नव्हते.
हां झोपून दे. हा का चालू आहे ओढा वाय.
मला वाटलं तुमच्याकडे येऊन झोपते, मग ते इथे शिरलं ना इथे मध्ये, मग काय करू?
हा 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 शिरला ना माझी माझी माडोळे भात बांधलाय. म्हणलं का पाहुणा एवढा मटानं दारूच्या बाटल्या घेऊन होतोय? मग हे नाटकं चालू का देवाले?
आता आणि तुम्ही बोलवता ना, मी बोलवते का?
तुझं एवढं पुढं माहेर बंद. अगं टोक नाही कधी. एवढं पुढं तुझं माहेर बंद आणि तुझ्या माहेरच्या माणसं यायचे सुद्धा बंद. अ तो गेला, तो गेला का काय पाहतो नाही ते चांगलं चांगलं लाकडानं बंद केलं तर.
तुम्हाला कोणी सांगितलं बोलवायला? हा, तुम्हाला कोणी सांगितलं बोलवायला? पण चूक घेतली, काय करू आता?